आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दहा मे दोन हजार चोवीसला आहे अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा हा मुहूर्त आहे आणि अत्यंत शुभ मुहूर्त हा मानला जातो. लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी खूप जास्त सेवा केल्या जातात, भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे बघा या दिवशी अनेक उपाय देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी केले जातात. ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं, ज्या त्या तिथीला जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करत असो तर नक्कीच आपला आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल किंवा तुमची आर्थिक प्रगती व्यवस्थित झालेली नसेल गेल्या वर्षात किंवा म्हणावी त म्हणावी तशी प्रगती होत नसेल, खूप कष्ट करताय, मेहनत करताय तरीही त्याचा मोबदला तुम्हाला व्यवस्थित मिळत नसेल तर अवश्य तुम्ही या मुख्य तिथींना या सेवा करत चला. तर आज आपण असाच एक उपाय बघणार आहोत. तर बघा, प्रत्येक तिथीला महत्त्व असतं आणि प्रत्येक तिथी दिवशी काही वस्तू घरात आणणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तर आपण असाच एक उपाय अक्षय तृतीये दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. आपल्याला घरातच हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मग मूर्ती असेल तर तुम्ही त्याच्यासमोर हा उपाय करू शकता. तर कसा करायचा आहे उपाय ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, यासाठी तुम्हाला एक मातीचं सुगडं लागणार आहे. छोट्या आकाराचं जरी तुम्ही मातीचं सुगडं घेतलं तरी चालेल. या दिवशी तुम्ही ते आणलंत घरी तरीही चालेल. बघा, अक्षय तृतीये दिवशी तुम्ही आवर्जून पाण्याचा माठ देखील घरी आणायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते. हा माठ आणल्यानंतर तुम्हाला तो स्वच्छ करून त्यानंतर त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. बघा, भरलेला माठ घरामध्ये असणं खूप शुभकारक असतं. त्यामुळे असा माठ अवश्य तुम्ही अक्षय तृतीये दिवशी खरेदी करा. त्याचबरोबर भरलेला पाण्याचा माठ दान करणं देखील तितकंच शुभ आहे. तुम्ही एखाद्या पानपोईला तो दान करू शकता किंवा एखाद्या गरजवंताला तो भरलेला पाण्याचा माठ तुम्ही अक्षय तृतीये दिवशी अवश्य दान करा. असं केल्याने आपले पितृदोष अनेक दूर होतात आणि आपल्या घरामध्ये जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर त्या देखील दूर होतात. तर बघा, असा जो माठ आहे, मातीचा माठ आहे किंवा मातीची घागर आहे, ती अक्षय तृतीये दिवशी खरेदी करून घरी आणणं याला खूप महत्त्व आहे. तर आता आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी अगदी आपल्याला छोटंसं सुगडं चालणार आहे, जे आपण पूजनासाठी वापरतो संक्रांतीसाठी, तर ते देखील तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते एक सुगडं घेऊ शकता मातीचं. आता काय करायचं आहे आपल्याला, अक्षय तृतीये दिवशी हे जे सुगडं आहे स्वच्छ करून घ्या पाण्याने, त्यानंतर कोरडं करून घ्या ते, आणि त्यामध्ये आपल्याला बघा आता हे सुगडं घेऊन माता लक्ष्मी समोर किंवा देवघरासमोर बसायचं आहे.
तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. कुठलाही उपाय करताना दिवा आधी लावायचा, धूप दाखवायचा आणि आपल्याला काय करायचं आहे, अकरा एक रुपयाची नाणी घ्यायची. ही नाणी तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. एक एक रुपयाची अकरा नाणी तुम्हाला लागणार आहेत. स्वच्छ कोरडी करून घ्यायची. त्यानंतर मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे जेवढे त्या सुगड्यामध्ये बसतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. आता काय करायचं आहे, एक रुपयाची अकरा नाणी या सुगड्यामध्ये ठेवायची आहेत. त्यावरती हळद कुंकू टाकायचे. त्यानंतर जे मूठभर तांदूळ घेतलेत ते आपल्याला सुगड्यामध्ये टाकायचे. जेवढे बसतील तेवढे तुम्ही टाकू शकता. तांदूळ घेताना अखंड घ्या, तुटलेले तुकडा तांदूळ वापरू नका. त्या तांदळा तांदळावर देखील थोडंसं हळद कुंकू तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. चांगल्या लवंगा घ्या, तुटलेल्या घेऊ नका. चांगलं फूल त्याचं असलं पाहिजे. अकरा लवंगा घ्यायच्या, त्या देखील तुम्हाला अशा तांदळावरती ठेवायच्या आहेत. त्यावरती एखादं तुम्ही फूल ठेवू शकता, गुलाबाचं फूल ठेवा, कुठलंही फूल ठेवा तुम्ही, आणि शक्यतो लाल पिवळं असं फूल ठेवा. आणि असं हे सुगडं जे आहे ते दोन्ही हातामध्ये घ्या. श्रीसुक्तचा एक पाठ करा किंवा तुम्ही यूट्यूबवरती ते ऐकू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर हे सुगडं जे आहे ते माता लक्ष्मी समोर ठेवा किंवा फोटो समोर ठेवा. ते तुम्ही दिवसभर ठेवलं तरीही चालेल आणि दिवसभर जर ठेवलेलं असेल तर तुम्ही नंतर रात्री नऊ वाजता ते काय करायचं आहे, सुगडं उचलायचं आणि तुमच्या मुख्य तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. किंवा व्यवसायासाठी करत असाल तर व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुम्ही तुमचा कॅश बॉक्स ठेवता तिथे ठेवू शकता. तर असं हे सुगडं घ्यायचं आहे आणि तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आणि तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर आता हे कधीपर्यंत ठेवायचं, तर हे जे सुगडं आहे ते तुम्ही दर पौर्णिमेला याच्यातलं साहित्य बदलू शकता. काय करायचं पौर्णिमेला, तर जे एक रुपयाची नाणी आहेत ते पुन्हा स्वच्छ धुवून घ्या. सुगडं तेच वापरलं तरी चालेल. जे तांदूळ घेतलेले त्याची खीर करून तुम्ही खाऊ शकता. थोडे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालू शकता. आणि जे लवंगा वापरलेल्या आहेत तर त्या तुम्ही रोज एक एक चघळू शकता किंवा गोड पदार्थामध्ये चहामध्ये घालून ते घरातील सदस्यांना देऊ शकता, स्वतः पिऊ शकता. फक्त हे कुठलं साहित्य टाकून द्यायचं नाही. एक रुपयाची नाणी तुम्ही पुन्हा वापरू शकता. तर तुम्ही कुठल्याही पौर्णिमेला याच्यातलं साहित्य बदलू शकता. असं नाही की दर पौर्णिमेलाच बदलायला पाहिजे. जेव्हा तुम्हाला वाटेल की बाबा आता मला हे बदलायचं आहे साहित्य, तेव्हा तुम्ही पौर्णिमेला एखाद्या शुक्रवारी देखील तुम्ही हे बदलू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे. असं हे सुगडं जेव्हा आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवतो तेव्हा आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. कारण बघा, जे आपण नाणी वापरतोय त्या नाण्यांमध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि जे लवंग आहे लवंगाच्या वासाला माता लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे हे साहित्य जे वापरलं आहे आपण त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि धनप्राप्ती आपल्याला होते. त्याचबरोबर जर कुठे पैसे अडकलेले असतील तर ते देखील आपल्याला पुन्हा मिळण्याचे मार्ग जे आहेत ते सापडतात किंवा व्यवसाय चालत नसेल तर हळूहळू तो तुम्हाला व्यवस्थित चालताना दिसेल किंवा रुटीन बसताना दिसेल. त्यामुळे अवश्य हा उपाय करा. स्त्रियांनी पुरुषांनी कोणीही हा उपाय केला तरी चालेल. फक्त पिरियडमध्ये किंवा सुतकामध्ये हा उपाय तुम्ही करू शकत नाही. तर अवश्य अक्षय तृतीये दिवशी हा उपाय करा. अक्षय तृतीये दिवशी हा नाण्यांचा उपाय केल्याने नक्कीच आपल्या धनामध्ये वृद्धी होते, नक्कीच आपली प्रगती होते आणि वर्षभर आपली जे काही आर्थिक समस्या आपल्याला फेस कराव्या लागलेल्या आहेत किंवा ज्या काही आर्थिक समस्या आपल्याला तयार झाल्या तर त्या देखील दूर होतात. तर अवश्य असा हा उपाय अक्षय तृतीये दिवशी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वजणांना हा उपाय करता येईल. अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.